नमस्कार. आकाश यूट्यूब चॅनलच्या या स्टुडिओमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. या ठिकाणी 31 मे 2024 रोजी आदर्श शिक्षक महाराष्ट्र भूषण पांडुरंग कोकुलवार हे सेवानिवृत्त झालेले आहेत आणि त्यांच्या सेवानिवृत्तीचा कार्यक्रम कालच त्यांच्या शाळेमध्ये संपन्न झालेला आहे. 29 मे ही त्यांची जन्मतारीख आहे आणि त्यांच्या जन्मतारखेच्या निमित्तानं केलेली ही एक कविता होती आणि तीच कविता मी आपणासमोर सादर करीत आहे. तेव्हा आपणा सर्वांना पुन्हा एकदा नमस्कार. मी अनुरत्न वाघमारे ही माझी एक कविता सादर करतोय, ज्या कवितेचं नाव आहे पांडुरंग कोकुलवार. पांडुरंग कोकुलवार सर, तुम्ही आता भवमुक्त व्हावं हीच माझी इच्छा. कोकुलवार सर, तुम्ही आता भवमुक्त व्हावं हीच माझी इच्छा आणि हजारो वर्ष जगावं याच सम्यक सदिच्छा, आणि हजारो वर्ष जगावं याच सम्यक सदिच्छा. जाणून घ्या तुम्ही चौथं आर्य सत्य, जाणून घ्या तुम्ही चौथं आर्य सत्य आणि भवसागर पार करा, ते तर आहे मिथ्य. धम्मचक्र गतिमान करा, सोडून भवाचा पिच्छा आणि हजारो वर्ष जगावं हीच माझी इच्छा. तुम्ही हजारो वर्ष जगावं याच सम्यक सदिच्छा. जागा जगाची अनित्यता, जाना जगाची अनित्यता आणि शिकवण तथागताची. जाना जगाची अनित्यता आणि शिकवण तथागताची, कास धरा समतेची, तुम्ही सदा सर्वदा नित्य आणि बुद्धाचे विचार घेऊन व्हा भीमाचा बच्चा आणि हजारो वर्ष जगावं याच सम्यक सदिच्छा. कोकुलवार सर, तुम्ही खूप मोठं व्हावं हीच माझी इच्छा. कोकुलवार सर, तुम्ही खूप मोठं व्हावं हीच माझी इच्छा आणि हजारो वर्ष जगावं याच सम्यक सदिच्छा आणि हजारो वर्ष जगावं याच सम्यक सदिच्छा. धन्यवाद. आकाश यूट्यूब चॅनलला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा अशी विनंती करतो आणि थांबतो.